मित्र हो, आज आपण फर्स्ट एक सिरीज स्टार्ट करणार आहोत ज्याच्यामध्ये आपण मार्केटशी रिगार्डिंग न्यूज आपल्याला प्रोव्हाइड करण्याचा डेली बेसिसवरती जशी एखादी महत्त्वाची न्यूज येईल ती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्र, आज आपल्याला माहिती आहे 2024चं इलेक्शन चालू आहे आणि या इलेक्शनची जिकडे तिकडे धुमाकूळ घातलेला आहे. मार्केटमध्येही त्याच इलेक्शनचा चांगला धुमाकूळ आहे. कोणी म्हणतं की मोदी सरकारच्या साईडनं बोलतंय तर कोणी मोदी सरकारच्या विरोधात बोलतंय, पण मार्केटला Modi Sarkar येणार याच्यामुळे काय इम्पॅक्ट होऊ शकतो याच्यावरती आपल्याला आज काही महत्त्वाच्या मोदी सरकारमधील मंत्र्यांनी दिलेल्या स्टेटमेंटवरती नजर टाकायची आहे. तर मित्र हो, बघूयात आजचा हा न्यूज रिगार्डिंग मार्केट समजने सुरुवात केलेला नवीन शो ज्याच्यामध्ये मार्केट विथ Market smaj news. नमस्कार, मी महेश लोखंडे आपलं स्वागत करत आहे मार्केट समजच्या या अनदर व्हिडिओमध्ये. मित्र हो, आपण आज एक न्यूजवरती लक्ष देणार आहोत. मार्केटच्या इलेक्शनच्या न्यूज ज्या आहेत त्या मार्केटवरती इम्पॅक्ट करत आहेत. 3 मे च्या रोजी मार्केटमध्ये एक हाय क्रिएट झाला होता, जो हाय होता 22,794चा आणि त्यानंतर काल म्हणजेच 13 मे रोजी मार्केटमध्ये एक लो क्रिएट झालाय, तो आहे जवळपास 21,800चा. यानंतर मार्केटने कालच्या आणि आजच्या सेशनमध्ये थोडीशी रिकव्हरी दिली आहे. तर ही रिकव्हरी देण्याचं कारण काय होतं की आत्तापर्यंत मार्केटमध्ये थोडंसं प्रत्येक इलेक्शनच्या फेजमध्ये 3 मेपासनं डाऊन ट्रेंड चालू होता. या डाऊन ट्रेंड नंतर मार्केटमध्ये थोडीशी भीती होती, काय की मार्केटमध्ये भीती होती याची की गव्हर्नमेंट जी आहे ती खरंच क्लिअर येणार आहे का, Modi Sarkar हे खरंच क्लिअर येणार आहे का, त्याच्यामुळे मार्केट कॉन्स्टंटली डाऊन जात होतं. या गोष्टीची ओळख करून मोदी सरकारमधील काही महत्त्वाच्या युनियन मिनिस्टरचे, केंद्रीय मंत्र्यांचे काही स्टेटमेंट आलेत. जसं की S Jaishankarने स्टेटमेंट केलंय की जे मागच्या 2 वीकमध्ये मार्केटमध्ये जी व्होलॅटिलिटी चालू आहे ती पुढील जसजसं प्रत्येक इलेक्शनचं फेज पुढे जाईल तसतशी ती व्होलॅटिलिटी कमी होईल. आपल्याला माहिती आहे की व्होलॅटिलिटी ही जर असेल तर खूप साऱ्या लोकांना त्याच्यामध्ये मार्केटमध्ये ट्रेड करायला भीती वाटते. मग व्होलॅटिलिटी म्हणजे काय, एक तर मार्केट वरती जात आहे, मार्केट खाली जात आहे, याच्यामुळे छोट्या लोकांना तर याच्यामध्ये बेनिफिट्स होतोय, पण जे इन्व्हेस्टर्स असतात ते त्याच्यामध्ये घाबरतात. खरं तर असं म्हटलं जात आहे, मोठ्या लोकांनी असं म्हटलेलं आहे की जर मार्केट जर डाऊन असेल तर तुम्हाला एंट्री करण्यासाठी खूप चांगली वेळ असते. पण खरंच तसं होतं का? प्रत्येकजण एंट्री करतो का? तर नाही होत. त्या उलटं मार्केटमध्ये जर वोलॅटिलिटी किंवा अप अँड डाऊन्स जर खूप वाढले तर Investor घाबरतो. तर या Investor च्या घाबरण्याला S Jaishankar च्या या स्टेटमेंटने की प्रत्येक फेजनंतर, इलेक्शनच्या प्रत्येक फेजनंतर मार्केटची वोलॅटिलिटी कमी होईल, या स्टेटमेंटने मार्केटला थोडंसं पॉझिटिव्हनेस दिलं आहे. त्यानंतर एक स्टेटमेंट आलं आहे amit shah, जे युनियन मिनिस्टर आहे, गृहमंत्री आहेत भारताचे, त्यांचं स्टेटमेंट आलं आहे की 4 जूनच्या नंतर मार्केट शूटआउट होऊ शकतं. म्हणजेच काय, मार्केट शूटआउटचा अर्थ काय होतो? मित्र हो, amit शहाजींचं म्हणणं आहे की amit शहाजी म्हणतायत की 4 जून नंतर जर तुम्हाला शेअर्स घ्यायचे असतील तर ते तुम्हाला खूप हायर लेवलच्या प्राईजमध्ये घ्यावे पडू शकतात. त्याच्यामुळे आजच योग्य वेळ आहे की तुम्ही शेअर्स बाय करू शकतात. मग हे शेअर्स बाय करणं तुम्हाला जर आज बाय केले तर ते तुम्हाला स्वस्तात भेटू शकतात, नंतर ते तुम्हाला महागात भेटू शकतात, कारण की 4 जून नंतर मार्केट दिवसेंदिवस नवीन हायच क्रिएट करतील असं कुठेतरी amit shah यांचं म्हणणं होतं. तर ते खरंच होईल का हे आपल्याला पुढे कळेलच. पण मित्र हो, 4 जून नंतर आपल्याला हे कळेलच. असंच एक स्टेटमेंट होतं माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं. मोदीजींचं म्हणणं होतं की मार्केट जर तुम्हाला जर मार्केटमध्ये जर एंट्री करायची असेल, जर तुम्ही मार्केटमध्ये एंट्री करू इच्छित असाल तर तुम्हाला ही वेळ अतिशय चांगली आहे, कारण की यानंतर तुम्हाला मार्केटमध्ये एंट्री करणं थोडंसं अवघड जाईल, कारण की मार्केट हे खूप चांगल्या लेवलवरती, खूप मोठ्या लेवलवरती वाढण्याची शक्यता याच्यातनं दिसते आहे. कारण की त्यांचा मेन कॉन्फिडन्स आहे की त्यांना वाटतंय मागे काही दिवस जे न्यूजमध्ये आपल्याला ऐकायला भेटत होतं की 400 पारचा नारा मोदीजींनी कुठेतरी बोलायला कमी केलाय, पण मागच्या 1-2 दिवसात पुन्हा स्टेटमेंट आले आहेत की आता तिसऱ्या चौथ्या फेज नंतर मार्केटमध्ये असं वाटतंय की गव्हर्नमेंट हे 400 पार जाईल. जर हे स्टेटमेंट न मार्केटला कॉन्फिडन्स दिला, खरंच या मार्केटमध्ये 4 जूनच्या नंतर 400 पार जाईल का, खरंच मार्केट शूटआउट होईल का, ह्या गोष्टी वेगळ्या, पण मार्केटला एक कॉन्फिडन्सची गरज असते. मार्केट हे छोट्या छोट्या न्यूजवरती चालतं आणि मार्केटला कॉन्फिडन्सची गरज होती, ती कॉन्फिडन्सची गरज आपल्या इंडियन गव्हर्नमेंटच्या मोठ्या 3 मंत्र्यांनी दिली आहे आणि त्याच्यानंतर मार्केट वाढतच चाललं आहे, कारण की कालचा लो क्रिएट केल्यानंतर आज पण मार्केट बऱ्यापैकी चालत आहेत. तर मित्र हो, अशाच काही महत्त्वाच्या न्यूजवरती मार्केट न्यूज विथ Market smaj या सेशनमध्ये आपण नेहमी बघणार आहोत. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या न्यूजसोबत. धन्यवाद.